दाखव पैसे, दाखव पैसे दाखव.
इतना ही पैसा बचा है, गरीब है भाई.
हा? गरीब है भाई, भाई के पास बंडल है पाच सौ पाच सौ का.
पैसे
हे दोन दोन हजार रुपये कुठे ठेवले?
पैसे ना, पैसे दोन हजार.
दोन हजार रुपये
कामाला जातील तेव्हा द्यायचं.
नाही, दोन दोन हजार रुपये ठेवले.
अरे जरा चांगला तरी घ्यायचा होता, डेलॉनचा तरी घ्यायचा होता चार पाच हजाराचा.
पंधराशे पंधराशे रुपये पाठवलं ना त्यावेळी.
मग
काय हो बोलतोय?
कोण कोण वाई ओळखील ते शंभर वाला लागले जत्रांच्या.
ए काकू, बघ ना, तुझा पोऱ्या पैसे दिले नाही, सांग ना. दोनशेच रुपये दिले आहे.
माऊ इकडे बघ.
मंडळी, एक जोक झाला. इकडे या. इकडे ये ना. ही आता आमची सगळ्या बार- सगळ्यात बारकी बहीण आहे. आता हिच्या लग्नाला माझं किती वय होईल? मला काटे पिटी जेवढी आहे सगळं आता. कशी?
नाचायला जाशील त्या वयाने नाही हरगुर मोरा.
नमस्कार, मी कविता, तुम्हा सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे रक्षाबंधन. तर माझ्या सर्व भाऊ बहिणींना आज रक्षाबंधनाच्या भरभरून अशा शुभेच्छा. आणि अ, दुसरी गोष्ट म्हणजे अ, मी ब्लॉग सुरू करण्याच्या आधी सगळ्यांची मनापासून माफी मागेन, अ, कारण की दोन महिन्यानंतर आपल्या चॅनलवरती अ, रक्षाबंधनाचा ब्लॉग आलेला आहे. तर काही कारणामुळे मला ब्लॉग बनवायला जमले नाहीत, अ, पण याच्यापुढे मी कंटिन्यू ब्लॉग बनवणार आहे, कारण की मला ना भरपूर अ, आपले युजर भेटतात ना इकडे तिकडे, मी जेव्हा जाते तेव्हा तेव्हा मला बोलतात की ताई, तुम्ही ब्लॉग का बनवत नाही? तुम्ही ब्लॉग बनवा, आम्हाला खूप आठवण येते तुमची, तुमच्या फॅमिलीची, अ, अर्जुन तुमच्या लक्कीची, सोनूची. आणि तुम्ही सगळ्यांनी सोनूला, लक्कीला, माझ्या पूर्ण फॅमिलीला मिस केलंय, तसं सुद्धा मी तुम्हा सर्वांना मिस केलंय, माझ्या पूर्ण फॅमिलीने तुम्हा सगळ्यांना मिस केलंय. तर आता याच्यापुढे नक्कीच आपले ब्लॉग रोज रोज मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन. सो चला, आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि भरभरून असं तुमच्या ताईला सपोर्ट करा आणि आजच्या ब्लॉगला रक्षाबंधनच्या भरपूर प्रेम द्या आणि छान छान कॉमेंट करा. ओके. आणि दुसरी गोष्ट म्हणजे भाऊ बहिणीचा आज सण आहे रक्षाबंधन म्हणजे, आणि माझा भाऊ तिकडे वाट बघतोय, बारा वाजून गेले तरी मी इथेच आहे. सो आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर मंडळी, आता आले मी आमच्या सोपन भाऊंच्या दुकानामध्ये. आमच्या सोपन भाऊंच्या दुकानामध्ये सीझन वाईज सामान असतात विकायला, नाही का? आज रक्षाबंधन, तर आठ दिवसापासून मस्त रक्षा राख्या विकतात आमच्या भाऊ. किती किती विकल्या बांधू का राख्या? किती पैसे लागाल राखी बांधू का? किती पैसे द्यायला पाहिजे सांगा बरं. राखी बांधू असा दिवस पाहिजे. कोण बोलेगा दीर है भाई है मेरा. जा तिकडे बाई, आत्या आला घरी. हो, आलाच जा. मी आता चालली बरं, तुम्ही घ्या बरं जेवण तुमच्या हाताने. <laughs> ते आमचे दीर. अय, तुमची बहिणीस काय काय बहिणीस?
ए चल भाऊ.
हा, गेली पण. वा वा, मस्त मस्त. हे दे ना कांचन, गजरे दे ना मला. भाऊ द्या दोन गजरे द्या, चापून द्या आता चापण्यांना. आणि हे बघा, भाऊंच्या दुकानात आमच्या मस्त राख्या वगैरे सगळं विकायला असतं. Season wise season wise product sale करने को रहता है. हो ना, असू दे की संपल्या ना, संपल्या त्याला महत्व. हा संपल्या. चला ना आत्या, चला ना घरी, चला ना, बहिणी झाली तुमची. आता ती काय तिचा पण पाय दुखतात जाम. तुम्हाला मी काल रात्री बोलून गेली, भाऊ मला दोन गजरे पाहिजे. हा घरच्या माणसाला ठेवायचं तर तुम्ही लोकांना देऊन टाकले गजरे. तर मंडळी आता मानकोळी नाक्यावर पोहोचलेली आहे आणि तिकडनं आता दुसरी रिक्षा पकडलेली आहे मी. आज खरोखर खूप जास्त धावपळ झाली आहे माझी, कारण मोहिश नाही आहे ना. मोहिश असल्यावर कसं गाडीवर बसायचं आणि मग निघायचं. आज ते हातामध्ये बॅग आणि मग ब्लॉगिंग, त्याच्यामुळे एकदम घाई गडबड झालेली आहे. तर ट्रॅफिक इतकी झाली आहे ना आज की विचारायला नको. तिचा रस्ता पूर्ण पॅक आहे. आता इकडे मी मानकोलीला रिक्षाला बसले, आता बायपासला उतरेन, पण इतकी भयंकर ट्रॅफिक आहे ना. आता बघूयात किती वाजता पोहोचते मी. एक बारा वाजता घरातून मी निघालेली आहे. ओके चलो, आता जसं जसं होईल तसं मी सगळं तुमच्यासोबत शेअर करेनच.
हे बघा ट्रॅफिक किती आहे बघा. आमची भिवंडी ही ट्रॅफिक ट्रॅफिक फेमस आहे. आणि हा मानकोली हायवे. चला मंडळी, आता आपल्याला रस्ता क्रॉस करून अं, जिथे कल्याणला जाण्यासाठी रिक्षा थांबतात ना, तिथे पोहोचायचं आपल्याला, त्या साईडला. ओके, इतक्या गाड्या चालतात ना, बघून भीती वाटते. पण चला, किती गाड्या आहेत बघा.
बघा रिक्षामध्ये मला आई भेटणार आहे. कुठले
मी गोव्यात.
अच्छा, म्हणजे तुझा बाहेर गोव्याचं का?
हा, मी गोव्यात.
अच्छा अच्छा, म्हणजे आई गोव्याची आहे, तर मला इथे बायपासला भेटला. तर मस्त आमची थोडा गप्पा वगैरे चालू आहे. हो
पोरं आमची
हा का? ती इथं असते, काय तिचं नाव?
अलका.
अच्छा, हो हो हो, आमची नणंदबाई लागते ती. हो हो.
इथेच राहायचं.
हा चला, आता आपण बायपासवरून निघालोय. आता लाल चौकला जाऊन मी उतरेन आणि मग तिकडनं पुढे कसं जायचं तुमच्यासोबत मी शेअर करेन. ओके, आज मोहिश नाही ना, तर इतकी धावपळ माझी झाली आहे ना. शेअरिंग रिक्षा, ही रिक्षा बदलली का दुसरी, दुसरी बदलली का तिसरी, आता ती बॅग हातात मध्ये.
आता काय
चला, एक दिवस एन्जॉय, प्रवासात एन्जॉय करूया.
आम्हाला सोनाला इथपर्यंत आलो असता, पण कुठं उघडले नाहीच नाही. नाही तर गाडी.
आणि ट्रॅफिक इतकी आहे ना मंडळी, पूर्ण रस्ता जाम झाला, खूप जास्त ट्रॅफिक. बाबू इथे बघ.
बाबू बघ, बाबू बघ.
हा. चला, आता माझ्या माहेरच्या एरियामध्ये मी पोहोचलेली आहे. मुठवलला आता पोहोचलोय आणि मस्त ग्रीनरी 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 रस्त्याच्या दोन्ही बाजूने.
गाडी घुंगराची घेऊनी बंधू माझा येई.
हे दोन दोन हजार रोटी कुठे आणले?
पैसे ना पाहिजे दोन हजार.
दोन दोन हजार रोटी
कामाला जाते तेव्हा द्यायचं.
नाही, दोन दोन हजार रोटी आणले.
पैसे दोन हजार नोटी.
भाऊस आमचा दोन दोन हजारच्या नोटी टाकणार आहे, बघा आता तुम्ही.
घेऊनी बंधू माझा येईल ग राखीच्या.
अजून दोघी जणी यायच्यात, त्या जरा बिझी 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 वुमन त्या.
सेल लागली राख्यांचं.
हॅलो.
ही तीन नंबर बाई मुठवालवाली.
हा, मग तिची राखी बांधून देते आता तू का पैसे फायनान्स लागेल मग मग तुला पैसे भरायला लागेल, काय भरायला लागेल तुला फायनान्स?
हा, लेट झाली बरं.
मग आता एक राखी बांधा चालू, व्हिडिओ कॉल केला असं दिसला असता.
लवकर ये बरं.
हम्म. चालेल ये, चल कामावरून ये.
लाडक्या मैत्रिणी जमतील मला आठवणी बाणीच्या ये.
मंडळी, आता मस्त आम्ही अं, राखी वगैरे बांधले भावाला आणि अजून दोन बहिणी यायचे आहेत. तर अं, आम्ही आलो तर आम्ही बांधून घेतली. आणि आमची मातोश्री आवरी भावास आवरा प्रेम आमची आई सकाळी लवकर जाऊन आले ना ताई. किती टाकले पैसे त्या सांग मामा सवी, किती टाकलं? पाचशे रुपये टाकले का?
हा, पाचशे.
चला, आता आम्ही मस्त फोटो काढून घेतो. आता मस्त मार्केटच्या राखी बांधून झालेली. हो, आता आम्ही चालले काका सुजीपर्यंत राखी बांधायला. चलो, आता चाललंय सुरतच्या घरात हा का. चल चल. काय भाऊस कुठे गेले? भाऊस बंडल बिंडल काढून ठेवले का?
भाई है इधर.
हा, बंडल काढून ठेवले ना.
बड़े बड़े बंडल लेके खड़े हैं भाई.
किती हजारचा बंडल सांगतो?
दहा हजार.
ए, दहा हजार बोलले की हो बाबा, शंभर नाही येणार पण सांगता दहा हजार टाका लागतील आता.
चेक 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 मागताय का? चेक.
नको नको, चेक नको. भाऊ बडे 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 भाई, बडे भाई, आमचं बडे भाई.
हा.
ये हमारा है बडा भाई. बाबा, किती पैसे पैसे लागतील? आतमध्ये किती पैसे लागतील त्या सांग पहिले. बोल, मोज मोजता नाही आलं पाहिजे. अरे बाबा, आम्हाला सगळे पैसे मोजता येतात, पैसे कोणाला मोजता येत. चला, आता मस्त राखी बांधू आमची. हा, हे बघा.
एवढा भरून द्या विचार.
राख्या मस्त नियोजन. तनू बांधली का राखी? आता तू तुझा भाऊ कुठे गेला? मैथा गेला तिकडे. आमच्या आत्याचा भाऊ मैथा गेला, म्हणजे आमच्या भावाचा.
भाऊ त्या भावाचा शिकत राखी बंद.
या इथं आमच्या बहिणी ते बोलली का तुम्ही? चला तुम्ही कला का तू कला काली भाऊ राखी बांधलीस का? हो तुम्ही बांधली का? हो. मोहित दुकानाचे पैसे घेऊन जा बंडल डायरेक्ट. मोहित त्यांचं दुकान आहे जाम मोठी आहेत.
सगळ्यात सगळ्यात कमी पैसे घेणारी बहीण आहे. दादा रुपये मी मानते.
हा सगळ्या पार्टी पण बा माऊ दहा रुपये दिला ना तर आम्हाला पण दादा हजार टाकेल तो शंभर रुपये दिला नाही.
दहा रुपये दिले तिला मी.
वा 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 माऊला पण शंभर रुपये दिले, आम्हाला पण शंभर टाकणार.
ए दादा काय ना बोलू.
नाही तुम्हाला चेक.
ए फोटो काढ.
चला मंडळी हसी मजाक जाम झाला आता मस्त राखी बांधू.
जिम्या राखी बांधू नाही.
फोटो सेशन चालू आहे एकदम.
मग आता बस.
सगळ्या बारका भाऊ आमचा.
ए जिन्या बसतील का आता?
मी आला जण आम्ही एकवीस झाले.
क ग आत्या किती वाजता आलेस?
बोललो नाही पोराला गेल्या वर्षी सौरभ नव्हता तो भेटला आम्हाला.
मग भाऊस कुठं?
तसा त्यांना फोन करून सांगायला लागतो.
भाऊस कुठे गेला? भाऊस धन्यवाद गेला.
नाही मैताव गेलं.
हा, हा.
आणि नाही मोबाईल.
हो आधी पैसे मार मग राखी बांधू. सूरज आधी पैसे पाठव.
गुगल पे करतो, गुगल पे.
पेटीएम हा गुगल पे कर मग लगे राखी बांधू आम्ही. पहिले किती टाकतो बघू ना गुगल पे ला.
पाया पडल्यावर पण उलटी यायला बाबा.
आमची बाकी टाकायला चेक करते सांग पहिले. तू आम्हाला पैसे देशील का आमचे पैसे तू घेशील उलट?
पैसे करतो तो.
सुट्टा अरे बँकेच्या सुट्टा ना घालण्याच
पैसे त्याला आमच्या भावाच काही
मशाली आणले दोनशे रुपयाला.
क बाकी ग.
पैसे पाठवले.
अरे जरा चांगला तरी घ्यायचा होता, डेलॉनचा तरी घ्यायचा होता चार पाच हजाराचा.
पंधराशे पंधराशे रुपये पाठवले ना त्यावेळी.
मग
नाही.
हो बोलतो
कोणी कोणी वाई ओळखील ते शंभर वाला आणले जत्रांच्या.
कमाशाच्या.
हजार रुपयाचा आणले
चला इकडं मस्त राखी बांधायचं चालू आहे.
परवा दिवशी मला पंधराशे झाले. मला पंधराशे
सायलेंट काम चालू आहे इकडं.
ते गेल्या महिन्यात
अगं तुझ्यासारखीच पोर रिक्षामध्ये दिसली मला. मला वाटलं जिन्यालाच का बरं या बाईच्या सोबत. मी जिन्यालाच बोलणार होती.
मावशीला ऐकर ऐकर मावशीला
दाखवू का दाखवू का तुला? तुझ्यासारखी सेम होती. मी जिन्यालाच बोलणार होती तिला. <laughs> काकू तू गेलीस ना?
न व्हिडिओ आली ना मावशी
कोण
जाऊन आली.
जावंच मेले काय म्हणून जात नाही का? चला आमच्या काकीची जाऊबाई मेले म्हणून काकी गेली नाही.
हा बाई काकूस तू जायला
हे क ग मग तुझ्या बारक्या पोरीला आणलीस तुझ्या?
मी बोल.
हिला हिला बघलीच नाही बघलीच नाही हिला बिली.
आम्ही तुझ्या बरोबर व्हिडिओ बघत असतो.
हा ग हा आता बघा ग तुला.
हा मावशीची लाव मावशी. हो. ए ते साक्षी आरती साक्षी अक्षरी थांब आवरून बोलते.
चला बाई माझा सगळ्यात बारका भाऊ सर सगळे मला डायरेक्ट बैला घ्यायची का? बैला मला बैला बैला घ्यायची का?
नाही कोण कोण काय बनलेला चौघ जण
बघ इथं
पंढरीचे.
रुद्र नाही
रुद्र.
काय ना?
आम्ही जेवायला जाऊ संध्याकाळी. आम्ही घरच्या जाऊ.
लावी लावी
चार.
भावाच्या राख्या बघ, एकदम लाईट शीर कवऱ्यात बघ. हे मोज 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 कवऱ्यात. एक
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ.
पहिलीच्या बंद झाली वहिनी.
नऊ. आज बाकी ना ग, अजून किती बाकी आहे? अजून चार पाच बाकी असतील ना? हा बाबू, इथपर्यंत बाकी राहिले का ग? हा, राहिले पहिले आपलं. हा बाबू, चौथ बाकी आहे, मोहीत बाकी अजून.
ती मूळ झाला नाही नाही मग सुका भात देतील ना मग लोणचं येईल.
पण दिला ते.
बाबूस टाकल्या पेरू.
हा यो कुठे गेला पांडू? कुठे गेला पांडू?
नाही.
आताच राहून जे ग मोनिका,
मी आता राहून दे नवरा नंतर नको राहू बोलतात, एक वस्ती राहताना मग येईल.
आताच राहून जे. <laughs> बरोबर, शनिवार रविवार आज.
एवढं कंटेंट दिला ना तुला, एक कंटेंटचा मला पाच हजार रुपये दे.
हा,
खाली गेले.
याच्या
साखरपुऱ्याचा, हल्दीचा, लग्नाचा, गोंधळाचा, बेबी शावरचा, पाच सहा कंटेंट दिल्या.
याच्या साखरपुड्यापासून फुकट व्हिडिओ बनवतो याचं. याने मला दहा हजार तरी टाकला पाहिजे आरतीमध्ये आज.
हा, एक बारशाचा तुम्ही मला द्यायला पाहिजे उलटा.
एक वर्षामध्ये तुला किती होतील?
एवढं कंटेंट दिला तुला, मी साधा
हा मग
तुला नंतर द्यायचे तो सेपरेट, आमच्या समोर नाही देणार दहा
कंटेंट दिला.
हा दहा हजार डायरेक्ट चेक लिहून दिसेल भाऊ झाला द्या फक्त.
हजार, आम्हाला द्यायला लागतील आपल्या वाजता जात नाही भरणार.
आता तर एकच.
आपण बांधू मग
त्यांच्या वाट्याचे आपण बांधू.
आद्या दरवर्षी भावदर्शी राखी बांधून तुझं
आहे तुमचा बाबाच नाही, तुमचा बाबाच नाही.
गल्या गल्याने बांधायची
कल्याण बांधा जीवन.
चॉकलेट कोणचा माहिती
नको दे, मी खाली हा पाहून दे, मीच खाली
कसं भाऊस आमचा आमचा बडा भाई आहे. किती पैसे लागतील ते सांग पहिले मला.
काही नाही धंद्यावर घेत नाही मी वर्ष झाला.
बंद धंदा.
सगळ्यानंतर ऑनलाईन ट्रान्सफर मारणार तुम्हाला.
हा. जीपे करणार असतं?
स्कॅनर देऊन ठेवा लागले.
हा, जीपे करणार असतं तू बोल.
स्कॅनर पाठवून ठेवा त्याला सगळे.
अगं या कंपूचा ना तिघं म्हणणे गेला
मी काय नाही हो, माझं माझं निघणार नाही.
हम्म कलर मिक्स वाटतं त्याच्याने बघ का.
लाव.
तिला राखी बांधून.
आमची माऊ बाईने सगळं सगळ्यात बारकी म्हणून सगळ्यात शेवटला ठेवली तिला गोंडा बांधाची.
राखी हो ना तो ना तो.
हो पण काळीला कपडे पण कालच घेतले.
बाबा असं नका बोलू.
काय ग भाऊ, ड्रेस पण काळीला कपडे पण कालच घेतले. हो ना.
काठी होईल.
मावशीला
माऊ इकडे बघ.
पहिला येशील.
मावशीला. मंडळी, एक जोक झाला. इकडे या, इकडे ये ना. ही आता आमची सगळ्या बार सगळ्यात बारकी बहीण आहे. आता हिच्या लग्नाला माझं किती वय होईल? मला काटे बिटी जेवढी आहे सगळं आता कशी
नाचायला जाशील त्या वयाने नाही हरगुर मोडा.
ये जे तो थांबले. गबल्यान जातील जरा.
दाखव पैसे, दाखव पैसे दाखव.
इतना ही पैसा बचा है, गरीब है भाई.
हा? गरीब आहे बाई, बाई के पास बंडल है पाच सौ पाच सौ का.
जागा ऐकल्या हो, जागा ऐकल्या हो.
हा? जागा ऐकल्या?
हा.
अरे तुम्ही जागा ऐकणारच नाही गावा, तुम्हाला जागा ऐकायची गरजच नाही काही. ए काकू, बघ ना, तुझा पोऱ्या पैसे देणार आहे, सांग ना. दोनशेच रुपये दिले आहे, जाऊन येऊन पाचशे रुपये खर्च झाला.
हॅलो.
बाबा बाबा, आमच्या काकूने मस्त खीर पुरी, खीर पुरी मस्त भारी. हा मंडळी, आता मस्त राख्या वगैरे बांधून झाल्यात. अजून आमचा अ, काकाचा मुलगा राहिलाय सौरभ. आणि काकू काय काय घुसते आज चमचा जेवण. तर अ, माझा आजचा लुक माझा आजचा लुक कसा वाटतो ते मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा, कारण की मी इतके मोठे इयरिंग्स कधीच घालत नाही. तर फर्स्ट टाईम इतके मोठे मोठे घातलेले आहेत. आणि सूरजच्या लग्नाचे ब्लॉग तुम्ही पाहिले असतील तर त्याच्यामध्ये फक्त मोठे मोठे घातलेले. त्याच्यानंतर आज वेअर केलं मी. तर कसं वाटतं? तर मंडळी, आता मी इथे ब्लॉगचा एंड करेन, कारण की रक्षाबंधनचा ब्लॉग हा काहीतरी एक दीड घंट्याचा बनेल एकच ब्लॉग बनवला तर, आणि मग इतका मोठा ब्लॉग कोणी पाहणार नाही. त्याच्यामुळे मग दुसऱ्या काकांच्या घरी जाईन ना, तेव्हा मी रक्षाबंधनचा पार्ट टू ब्लॉग शूट करेन. आणि तुम्हाला माझा आजचा हा रक्षाबंधनचा ब्लॉग कसा वाटला ते मला कॉमेंट सेक्शनमध्ये मात्र सांगायला विसरू नका. तर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन प्रेस करा, जेणेकरून तुमची ताई जेव्हा चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर चला मंडळी, स्वस्त राहा आणि मस्त राहा. भेटूयात रक्षाबंधन पार्ट टूमध्ये.